नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra Nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल.
नाशिक जिल्ह्याचे भाग्य उजळले, पती जिल्हाधिकारी तर पत्नी महापालिका आयुक्त. नाशिक महापालिकेच्या आयुक्तपदी अपेक्षेप्रमाणे मनीषा खत्री यांची नियुक्ती झाली आहे. वर्धा जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांची नाशिक महापालिकेच्या आयुक्तपदी बदली झाली होती. ही बदली अवघ्या चार तासात रद्द झाली. आज त्यावर शासनाने नवे आदेश काढले आहेत. त्यामुळे आता नाशिक महापालिकेला आयुक्त मिळाले आहेत. शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने आज नाशिक प्रादेशिक विभागाच्या प्रमुख मनीषा खत्री यांच्या बदलीचे आदेश काढले. मनीषा खत्री आता नाशिक महापालिकेच्या आयुक्त म्हणून त्यांची नियुक्ती झाली आहे. त्या उद्या कार्यभार स्वीकारण्याची शक्यता आहे. या निमित्ताने पती जलज शर्मा हे नाशिकचे जिल्हाधिकारी आहेत, तर पत्नी मनीषा खत्री या आता नाशिक महापालिकेच्या आयुक्त असतील. पती जिल्हाधिकारी आणि पत्नी महापालिकेच्या आयुक्त अशी नाशिकची स्थिती असेल. या निमित्ताने एकाच कुटुंबाकडून शहर आणि जिल्ह्याचा कारभार हाकला जाणार आहे. मनीषा खत्री या सध्या नाशिक प्रादेशिक विकास प्राधिकरणाच्या प्रमुख होत्या. त्यांच्या नाशिक महापालिकेच्या आयुक्त म्हणून बदलीची चर्चा कालपासून सुरू होती. राहुल कर्डिले यांची बदली काल सायंकाळी रद्द झाली. त्यानंतर मनीषा खत्री या महापालिकेच्या आयुक्त होतील असा कयास प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी व्यक्त केला होता. आज याबाबत शासनाने बदलीचे आदेश काढले आहेत. नाशिक महापालिकेच्या आयुक्तपदी कर्डिले यांची झालेली बदली भाजपचे नेते आणि मंत्री गिरीश महाजन यांना पसंत पडली नव्हती अशी चर्चा होती. त्यानंतर या बदलीमध्ये हस्तक्षेप झाला आणि सायंकाळी सहाला ही बदली रद्द करण्यात आल्याचे आदेश काढण्यात आले. या निमित्ताने नाशिकचे पालकमंत्री कोण याबाबतच्या चर्चा सुरू आहेत. या चर्चेला अनुकूल असा निर्णय आज झाला आहे. त्यामुळे आगामी काळात जिल्ह्याच्या प्रशासनाच्या व्यवस्थेत आणखीन काही बदल होणार का याचीही चर्चा सुरू आहे. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर गिरीश महाजन यांना पालकमंत्री म्हणून नियुक्त करण्यात मुख्यमंत्र्यांचा आणि स्थानिक भाजप आमदारांचा विशेष रस आहे. त्यामुळे जोरदार राजकीय हालचाली सुरू आहेत. त्यामुळे नाशिकचे पालकमंत्री कृषीमंत्री माणिकराव कोकाटे की भाजपचे मंत्री गिरीश महाजन याविषयी कार्यकर्त्यांमध्ये आणि प्रशासनात चर्चा सुरू आहे.